ते शिवाजीदादा आढळरावपाटील आणि माझे गुरुवर्य आणि सर्वसामान्य जनतेचा एक आवाज असे शिवसेनेचे मुख्य प्रतोद आणि महाडचे आमदार आदरणीय भरतशेठ गोगावले, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, उपशहर प्रमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, उपस्थित हडपसर मतदारसंघामधले सर्व पदाधिकारी, उपस्थित आणि सोसायटीमधून आलेले माझे ज्येष्ठ नागरिक, सर्व पत्रकार मित्रांनो, बांधवांनो, आज या ठिकाणी ज्यावेळेस मी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस शिवसेनेमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदाच हडपसर मतदारसंघाचा हा मोठा मेळावा या ठिकाणी पार पडतोय. याला हजारोच्या संख्येने आज सर्व शिवसैनिक महिला आघाडी या ठिकाणी आल्याबद्दल सर्वात प्रथम सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि या ठिकाणी आपण बघितलं असेल, या 17 महिन्यामध्ये मी गेले 15 वर्ष पुणे महानगरपालिकेमध्ये काम करीत असताना जेवढा निधी मला त्यावेळेस मिळणार नव्हता. एक व्हिजन आम्ही आखलं होतं या हडपसर मतदारसंघाचं, आपल्या प्रभाग क्रमांक 26चं, की एक आपला व्हिजन या ठिकाणी पाहिजे, सर्व आजूबाजूचे पर्यायी रस्ते असतील, हे पर्यायी रस्ते झाले पाहिजे, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी या ठिकाणी आले पाहिजे, डेव्हलपमेंट झाले पाहिजे. म्हणून 15 वर्ष विरोधात असताना जे कुठलं काम झालं नाही ते 1.5 वर्षामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ताकद देऊन जवळजवळ 250 कोटी रुपयाची विकास कामांना या आपल्या हडपसर मतदारसंघामध्ये सुरुवात झालेली आहे. हेच खरं म्हणजे बघायला गेलं असेल तर ही ताकद आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मला दिली. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्य, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आमचे जिल्हा प्रमुख असतील, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पदाधिकारी असतील, त्यांना खऱ्या अर्थाने ताकद द्यायचं काम या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. त्याचबरोबर हे करीत असताना आपण बघितलं असेल, भारतामध्ये सर्वात प्रथम आपल्या या श्रीराम चौकामध्ये श्रीरामाची मूर्ती येणाऱ्या एक महिन्यामध्ये बसते. याला सर्व काम करण्यासाठी आपले सर्वांचे लाडके आमदार आदरणीय भरतशेठ गोगावले यांनी प्रयत्न केला आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आपले हे श्रीरामाचं शिल्पाचं काम शेवटच्या टप्प्यात आहे. कारण आपण विकास कामं करत असताना अनेक कामं अशी असतात की आपल्या बांधवांसाठी, आपल्या धर्मासाठी, वेगवेगळ्या धर्मांसाठी तेही कामं केली पाहिजे. त्याचबरोबर आपण बघितलं असेल की आढळराव पाटला साहेबांनी जे काम केलं, जे 15 वर्ष आपण बघितलं असेल त्यांच्या सातत्याने विकासाची कामं, सर्वसामान्य जनतेचे असणारा त्यांचं एक नातं आणि दर रविवारी भरणारा जनता दरबार याच्या माध्यमातून अनेक नागरिकांना, अनेक बांधवांना जोडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं एक म्हणणं आहे की आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांनी एक शब्द दिला आहे की महाराष्ट्रामध्ये आपल्याला सर्वांना मिळून या ठिकाणी महायुतीचे जवळजवळ 45 खासदार आणायचे आहेत. म्हणून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जरी शिवाजी आढळराव पाटील जरी राष्ट्रवादीत गेले असेल तरी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा सल्ला घेऊन जरी शरीराने तरी ते गेले असले ते मनाने आपल्या शिवसैनिकांबरोबर आहे. आता अभिमान आपल्या सर्वांना आहे. म्हणून कुणी मनामध्ये कुठलीही शंका न बाळगता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आदरणीय महायुतीचे लोकप्रिय उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटलांना या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. मी दादांना.